काँग्रेसचे ज्येष्ठ नेते narayanrane आता बोलतायत, बघूयात ते नेमकं काय म्हणतायत.
पण एकोणीस कमी करायचे. उद्या जर सभागृह चालू झालं आणि बजेटवर मतदान झालं तर ती संख्या विरोधकांची कमी करायचं, हेही सरकार याही कारणासाठी एकोणीस जणांना निलंबित केलेलं आहे, एकोणीस जण. आणि म्हणून सरकारने कर्जमाफी तर सोडाच, पण सरकारने जो अर्थसंकल्प मांडलाय त्यामध्ये विकास होईल या राज्याचा, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल. अहो शेतकऱ्यांचं व-, उत्पन्न चौ तेरा आणि चौदा आणि चौदाच्या पंधरापेक्षा अर्ध्यापेक्षा खाली आहेत. पन्नास पैसे टोमॅटो, तीस पैसे कांदा रस्त्यावर विकला जातोय. सोयाबीन सात हजारचं तीन हजारावर आलं. कापूस जवळपास साडेसहा हजारावरून पाच हजार दोनशे आला. तूर डाळला योग्य भाव मिळत नाहीये. अहो शेतकरी रडतायत, आत्महत्या होत आहेत आणि म्हणे विकास करणार. एक तर यांना अर्थसंकल्प नीट मांडता आला नाही, अभ्यास करता आला नाही. जे आकडेवारी दिलेली आहे ती माझा विश्वास नाही. आर्थिक निकष डावललेले आहेत. केंद्राची मर्यादा जी डी पीच्या अमुक टक्के खर्च करा ती ओलांडली. कर्जाचे हप्ते आणि व्याज द्यायला या सरकारला कर्ज काढावं लागतंय, कर्ज काढावं लागतं. विकासाला ठेवलेले पैसे अकरा पॉईंट पंचवीस टक्के, त्यापेक्षा कर्जाची फेड करायला जास्त टक्केवारी, जास्त पैसे लागतायत, जास्त पैसे लागतायत, पंधरा टक्क्याच्या जवळपास लागतायत. एकतीस हजार कोटी कर्ज परत फेडायला. आणि त्यामुळे सरकार आडमार्गाला जाऊन चालवण्याचा जो प्रयत्न आहे, हा प्रयत्नामुळेच मला सांगायचं आहे की हे अधिवे-, या अधिवेशनात आमदारांना निलंबित करण्याचं काम या सरकारने केलं आहे, हे घाबरून केलेलं आहे. यांची उघड चर्चा, डिबेट चालू ठेवायची यांची ताकद नाही आहे, ताकद नाही आहे. या सरकारची क्षमता, पात्रता आज महाराष्ट्राला कळलेली आहे. अच्छे दिन तर आले नाही, महागाई कमी झाली नाही, उलट शेतकरी आत्महत्याची संख्या चार हजारच्या वर गेलेली आहे आणि म्हणून आत्महत्या चालू आहेत. लोक महागाईने त्रस्त झाले आहेत. चौदा साल दोन हजार चौदा पेक्षा आता महागाई सत्तर ऐंशी टक्क्यांनी वाढलेली आहे, प्रत्येक गोष्टीची वाढलेली आहे.